महाविकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गजानन सुर्यवंशी यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना हार अर्पण करून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार तथा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे गजानन सुर्यवंशी यांनी आज जळगाव जामोद नगर परिषद अध्यक्ष पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. उमेदवारी अर्ज भरताना महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे नेते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आघाडीची एकजूट, संघटन शक्ती आणि नगर परिषद निवडणूकसाठीचा दृढ संकल्प अधोरेखित केला. यावेळी होते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट जिल्हाध्यक्ष प्रसेनजित पाटील, शिवसेना उबाठा गटचे जिल्हा गजानन वाघ, जळगाव जामोद विधानसभेच्या नेत्या स्वातीताई वाकेकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील, पंचायत राज संघटनेचे समन्वयक अविनाश उमरकर, पक्षनिरीक्षक संभाजी शिर्के, तालुका अध्यक्ष भाऊराव भालेराव, शिवसेनेचे नेते मुस्ताक भाईजान, तुकाराम काळपांडे, काँग्रेसचे युवा नेते समाधान दामधर, आसिफभाई इक्बाल, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रमोद सपकाळ, काँग्रेसचे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट अमर पाचपोर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष इरफान पठाण, शिवसेनेचे शहर अध्यक्ष रमेश ताडे, कार्याध्यक्ष नासिर शेख यासह महाविकास आघाडीतील सर्व उमेदवार, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून सूर्यवंशींना समर्थन दर्शवलं. गजानन सूर्यवंशींच्या उमेदवारी अर्ज दाखल सोहळ्यानं नगर परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीनं दमदार सुरुवात केली असून आगामी निवडणुकीमध्ये आघाडीच्या एक संघ शक्तीची झलक या उपस्थितीमधून दिसून आली.